कितीही निधड्या छातीचा असलो तरी शेवटी मीही एक माणूसच होतो आणि म्हणूनच कधी कधी माझं मन मी केलं ते चूक की बरोबर या प्रश्नाच्या सतत माऱ्यानं भांबावून जाईल माणूस बुद्धीच्या आणि संपत्तीच्या जोरावर जगाला सहज फसवू हो शकतो पण आपल्या मनाला फसविता येणं कुणालाच शक्य नसतं ज्याच्या त्याच्या खऱ्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब ज्याच्या त्याच्या मनाच्या दर्पणात स्पष्ट पडलेलं असतं प्रत्येक माणूस आपल्या एकांत वेळी या दर्पणात स्वतःचीच विविध रूप पाहत असतो काही काही वेळा ही रूप आकर्षक व अभिमान वाटण्यासारखी असतात पण बऱ्याच वेळा ही रूप डोळ्यांपुढं येऊन सु सुद्धा नयेत असं वाटतं कोणतीही वाईट गोष्ट करण्यापूर्वी आत्माभिमानातून धैर्यातून वा कुतूहलातून निर्माण झालेली खोटी उभारी प्रत्येकात असते पण ती गोष्ट या उभारीतून एकदा होऊन गेली की मग मात्र मन उरी लाबान लागलेल्या श्वापदासारखं कुणाचा तरी समर्थ आश्रय घेण्यासाठी इतस्तत धावू लागतं कुणाला सुदैवानं हा आश्रय मिळतो कुणाला जीवनभर तसंच धावत राहावं लागतं पांडवांना जिवंत जाळण्यात मी काय मिळवलं गुरु राजकुमाराला आणि पितामह भीष्मांच्या आप्ताला हे भूषनावह होत काय हे आणि असे अनेक प्रश्न माझ्या मनात घोळू लागत हे राज्य आणि ही संपत्ती आजवर कुणीतरी आपल्या बरोबर नेली आहे का या दिग्विजयी गुरुवंशात अनेक राजे होऊन गेले त्यांनी युद्ध केली अश्वमेधाचे घोडे सारे आर्य वर्तात फिरवले अमाप संपत्तीचा यथेच उपभोग घेतला पण मातीत खेळणारं लहान मूल आपल्या हातातील क्षणापूर्वी प्राणप्रिय वाटणारं खेळणं मातीत तसंच टाकून क्षणभरात दुसरीकडे निघून जातं तसं ते आले आणि निघून गेले कुठं निघून गेले कुठून आले होते ते आणि शिल्लक राहिलं त्यांचं केवळ स्मृती बऱ्या वाईट उथळ सखोल स्फूर्ती देणाऱ्या आणि लाजिरवाण्या उद्या माझ्या माग त्या पांडवांना हे जर कळलं तर छे काहीच समजत नव्हतं माझं मन मग उगाच विंचवान आपलीच नांगी फिरवून वाकडी करून आपल्याच पाठीत त्वेषानं मारावी तसं त्या विचारांनी स्वतःलाच दोष देऊ लागेल मन अस्थिर होऊन जाईल त्या पाच भावांचे हसरे चेहरे एकसारखे डोळ्यांपुढे फेर धरून नाचायला लागत मन गोंधळून जाई मन खरोखरच माणसाला मन नसतं तर कुणी सांगावं कदाचित तो सुखी झाला असता पण कसं शक्य आहे ते मनाशिवाय माणूस म्हणजे दंडाशिवाय गदाच्छे मनाशिवाय जिवंत अपूर्णच असेल तर ते असावंही पण एवढं गुंतागुंतीचं नसावं या आणि अशा अनेक परस्पर विरोधी विचारांनी मी गोंधळून जाई अशा प्रत्येक वेळी एकच एक व्यक्ती मला नेहमीच आशेचा एक प्रभावी किरण दाखवित असे आणि ती म्हणजे अश्वत्थामा कर्णाबरोबर तो नेहमीच राजवाड्यात येत असे त्याला आणि कर्णाला एकत्र पाहिलं की एखाद्या अफाट नदीकाठी एक सुंदर मंदिर पाहिल्यासारखं वाटत असे कर्ण हा त्याचा भरदार आणि घोटीव सोनेरी शरीरामुळे नदी सारखा दिसे तर अश्वत्थामा हा त्याच्या नितळ आणि शांत चेहऱ्यामुळे मंदिरासारखा वाटे पांडवांच्या अशा आठवणीमुळे कधी नव्हता तो जीवन म्हणजे काय हा प्रश्न माझ्या मनात वारंवार डोकावू लागला मी अश्वत्थामाला विचारलं गुरुपुत्रा जीवन म्हणजे काय तो शांतपणे म्हणाला राजा जीवन म्हणजे काय हे अनेक प्रकारांनी सांगता येईल पण तुझ्यासारख्या गुरुवंशातल्या वीराला पटेल अशा भाषेत सांगायचं म्हटलं तर जीवन म्हणजे म्यानातलं खडक म्यानातलं खडग ते कसं काय मी आश्चर्यानं विचारलं होय राजा माणसाचं शरीर हे म्यानासारखंच असतं आणि त्याचं मन हे त्या म्यानातील खडगाच्या तीक्ष्ण पात्यासारखं असतं वाह अश्वत्थामा चांगली कल्पना आहे तुझी जीवनाबद्दलची जी। नाही राजा अजूनही या कल्पनेत एक अपूर्णता आहे कोणती आणि अशा या जीवनरूपी खडगाची आत्मा ही एक मूठ असते आत्मा ही खडगाची मूठ होय आत्मा हा जीवन त्या जीवनरूपी खडगाची मुठच आहे म्हटलं तर त्या मुठीचा त्या खडगाशी आणि ज्ञानाशी संबंध आहे म्हटलं तर नाही पण मुठच नसली तर खडक चालेल का ज्ञानाला शोभा येईल काय आत्म्या विना शरीराचं आणि मनाचंही तसंच आहे आत्म्याशिवाय ना शरीराला अर्थ ना म्हणाला मग अश्वत्थामा शरीर नष्ट झाल्यानंतर आत्म्याचं काय होतं तुझ्याच कल्पनेत विचारायचं तर म्यान नष्ट झाल्यानंतर मुठीचं काय होतं आपल्या मनातील पांडवांची स्मृती काही अजूनही जात नव्हती राजा म्यानाचा नाश पावल्यानं कधी असते तरी काय असली तरी ती पात्याच्या रूपानं मनाच्या रूपानं आत्म्याचं कार्य शरीरात तसंच चालू असतं म्हटलं तर शरीरात आहे म्हटलं तर नाही थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आत्मा हा सर्पासारखा असतो आत्मा आणि सर्पासारखा किती आश्चर्यकारक बोलतो आहे सास तू गुरुपुत्रा आत्मा सर्पासारखा कसा असेल होय सर्प जसा एक काट टाकून दुसरी नवीन काठ धारण करतो तसा आत्माही एक शरीर टाकून दुसरं धारण करतो अश्वत्थामा नितांत शांतपणे म्हणाला त्याचे काळे शार टपोरे डोळे आत्मविश्वासानं चमकत होते जणू तो डोळ्यांनीच सांगत होता की आश्चर्यानं बघू नकोस मी म्हणतो हे सत्य आहे होय राजा माझं कुतूहल जास्तच वाढलं तो प्रश्नांची उत्तरं देताना निश्चितपणे कुठंतरी सापडेल या विचारानं मी त्याला परत छेडला अश्वत्थामा आत्म्याला सर्पाची उपमा देणारा तू खरोखरच बुद्धिमान आणि कल्पक आहेस पण असा हा तू म्हणतोस तो आत्मा एक शरीर टाकून दुसरं धारण करतो म्हणजे पूर्ण पुनर्जन्म आहे असंच तुला म्हणायचं आहे की काय होय राजा मी तुला आता माझ्यासमोर पाहतो आहे हे जितकं सत्य आहे तितकंच प्राण्याला पु पुनर्जन्म आहे हेही सत्य आहे कारण माणसाच्या शरीरात असलेलं चैतन्य हे अमर आणि अमरच आहे त्या भीमानं पुनर्जन्म घेतला असेल तर केवळ या कल्पनेनंच माझ्या छातीत एक भयानक कळ आली कसा बसा स्वतःला सावरून मी म्हणालो मग हे पुनर्जन्माचं सत्र कुठपर्यंत चालणार आणि या जगाचा शेवट तरी कुठं होणार राजा समुद्राच्या लाटा कधी पाहिल्या आहेस काय त्या कधीतरी मोजता आल्या आहेत का त्या कुठून येतात आणि कुठं जातात हे कुणाला तरी सांगता आलं आहे काय या पुनर्जन्माचंही तसंच आहे मग या जगाचं काय होईल शेवटी राजा शेवटी हा शब्द काढून टाक कारण काळाला शेवट आणि सुरुवात दोन्ही नाहीत काळ हा अखंडच आहे ज्यांना काळ हा अखंड आहे हे पटतं त्यांना आणि केवळ त्यांनाच पटू शकतं की आत्मा हा अनंत आहे म्हणून अमर आहे पृथ्वीवरचे पशु पक्षी वृक्ष वेली मानव यांचं जीवन अमर आहे असा हा आत्मा शरीराशी इतका सहजपणे निगडीत आहे तर मग माणसाकडून पाप का होतात छान राजा फारच सुंदर प्रश्न तू विचारलास प्रथम पाप म्हणजे काय ते नीटपणे ठरवायला पाहिजे पाप म्हणजे आत्म्याचा निकृष्ट अविष्कार जेव्हा जेव्हा माणूस आपल्या शरीरातील एका शाश्वत आवाजाशी मनाचा आवाज मिळविण्याचा तयार नसतो तेव्हाच विसंवादातून या निकृष्ट आविष्काराची निर्मिती होते तिला जग पाप म्हणतं मग उपभोग हे पापच आहे काय मुळीच नाही तसं असतं तर माणसाला ही पंचेंद्रिय मिळालीच नसती उपभोग म्हणजे पाप पण उपभोगाची परमावधीची आसक्ती म्हणजे मात्र जरूर पाप आहे या आसक्तीमधून विद्रोह आणि युद्ध भडकतात व्याधी आणि विसंगती वाढतात मग अशा या संहारक आसक्तीचे बंध जग केव्हा तोडील ते काहीच सांगता येणार नाही आपण ही चर्चा जीवनाच्या एका मधल्या तीर्थक्षेत्रावर बसून करीत आहोत हा पूर्णत्वासाठी चाललेला अखंड प्रवास आहे अजून पुष्कळ मार्गक्रमण करायचे आहेत तरी आपल्या सोयीसाठी काळाला स्थिर करून सांगायचं म्हटलं तर कदाचित त्यासाठी कोट्यावधी वर्ष लागतील आणि तोच मानवांचा आत्म्यांचा वलयात प्रवेश करण्याचा पहिला मंगल दिन असेल माझ्यासारखे असंख्य वेडे अशा आणि अश केवळ अशा दिवसाच्या आशेवरच जीवन जगतात काय करणार असंच ना जवळच बसलेल्या कर्णाला त्यानं प्रश्न विचारला आमचा बराच काळ चाललेला विवाद तो शांतपणे नुसता ऐकत होता कसल्या तरी गहन विचारात बहुदा तो गुंतला असावा प्रथम अश्वत्थामा आपणाला काही प्रश्न विचारतो आहे हेच त्याला समजलं नाही अश्वत्थाम्यानं त्याचा उजवा पुष्ट खांदा आपल्या तळहातानं घुसळला तेव्हा तो आपल्या विचारातून जागा झाला अश्वत्थामा आपणालाच काहीतरी विचारित आहे हे जाणून तो त्याच्याकडे पाहत म्हणाला अश्वत्थामा तू फार मोठा तत्वचिंतक आहेस नाही करना प्रत्येक मनुष्यच आपापल्या परीनं तत्व चिंतक असतो तू सुद्धा आहेसच की त्यानं त्याला काहीच उत्तर दिलं नाही तो नुसताच मंदपणे हसला स्मिताची एक मोहक शिल केर गोलाकार हिरण्यवर्णी चेहऱ्यावर गालापासून उमटून कानाजवळ लय पावली त्या लेख लकेरीनं वाऱ्याची मंद झुळकीबरोबरची जास्वंदीच्या रक्तवर्णी फुलातील पीतवर्णी परागदंड जसे हळूवार हलतात तशी ता त्याच्या कानातील गोबरी मानसल कुंडलत कळतील न कळतील अशी लाडी खालली दुग्धपानानंतर तो आणि अश्वत्थामा कक्षातून निघून गेले अश्वत्थाम्याचे काही विचार माझ्या मनाच्या प्रांगणात दोन शत्रूंसारखे परस्परांवर हल्ले करू लागले जितक्या स्पष्टपणे मी तुला पाहतो आहे तितकं स्पष्ट आहे की मानवाला पुनर्जन्म आहे माणूस आपल्या शरीरातील शाश्वत आवाजाशी प्रतारणा करतो तेव्हाच पापाची निर्मिती होते पुनर्जन्म पाप भीम आत्मा सर्प आसक्ती शब्दांचे घणाघात मस्तकावर बसू लागले शरदाचे दिवस असूनही शरीराला कसले तरी चटके बसत आहेत असं वाटू लागलं जीवन गुदमरू लागलं मनाला विरंगुळा वाटेल म्हणून मी सौंदावर आलो कर्ण आणि अश्वत्थामा राजवाड्याच्या पायदंड्या ओलांडून मधल्या सिंह मूर्तीजवळ आल्याचं सौंदावरून मला स्पष्ट दिसत होतं ते दोघं काहीतरी बोलत चालले असावेत एवढ्यात त्यांच्या समोरून महाद्वारातून युवराज्मी दुःख दुशलेचा माझ्या बहिणीचा ऐटदार घोड्यांचा रथ आत शिरला आणि क्षणार्धातच त्या दोघांसमोर उभा राहिला रथातून दुशला खाली उतरली त्या दोघांनीही तिला अभिवादन केलं गुरुपुत्र म्हणून ती अश्वत्थाम्याबरोबर काहीतरी बोलत होती अश्वत्थाम्याशी बोलता बोलता ती बऱ्याच वेळा कर्णाकडे पाहत असावी तो मात्र तिच्याशी काहीच बोलला नाही शेवटी अश्वत्थाम्यानं तिचा निरोप घेतला आणि ते दोघे महाद्वारातून दृष्टीआड झाले मी विचार करू लागलो दुष्याला राजरथ घेऊन सायंकाळच्या वेळी बाहेर कुठं गेली असावी शेवटी मला आठवलं की पौर्णिमा असल्यानं देवदर्शनासाठी ती नगरात उमाशंकराच्या सौम्य लांबट किरण राजवाड्याच्या उंच माथ्याला स्पर्शित होती त्या तेजा तेजोगोलाकडे क्षणभर एकटक पाहिल्यानंतर मला वारंवार वाटू लागलं की याच तेजाच्या धगधगत्या रसाश इ मिळतं जुळतं असंच काहीतरी आपल्या आसपास नेहमी वावरत असतं पण ते काय आहे हे, हे काही केलं नक्की माझ्या लक्षात येईना शेवटी मी तो विचारच सोडून दिला त्या रात्री मी अश्वत्थाम्याच्या तत्त्वज्ञानाचा बराच विचार केला पण मला समाधानकारक असा मार्ग सापडला नाही त्याचं तत्वज्ञान कितीही गोंडस असलं तरी ते प्रत्यक्ष जीवनात आणता येत नव्हतं अश्वत्थाम्याचा विचार करायलाही अवसर नव्हता आणि तत्वज्ञान हे माणसानं नेहमी केवळ ऐकायचं असतं ते कधीच अनुकरणात आणायचं नसतं सकाळी शय्येवरून उठताच मला याची प्रकर्षाने जाणीव झाली अश्वत्थाम्याच्या विचारावर अनावश्यक चिंतन करून मी स्वतःला उगाच कष्टी करून घेतलं होतं तो म्हणतो की आसक्तीचे बंद मानवाला कधी सुटतील तोच भाग्याचा दिवस मला हे बंद बिंद काहीच कळत नव्हतं तो म्हणतो काळ अखंड आहे मला त्याचा तो काळ खंडित आहे की अखंड आहे त्याच्याशी काहीच कर्तव्य नव्हतं काळाच्या बाबतीत मला एकच एक काळ माहीत होता तो म्हणजे एकच वर्तमान आणि या एकाच वर्तमानाचा वेग हातात धरून मी काळाला इंद्राला इंद्राचा समर्थ सारथी मातली जसा आपला रथ वेगात पिटाळतो तसा पिटाळणार आहे मी दुर्योधन आहे कौरवांचा युवराज आहे काळाचा महिमा वर्णन करणारा दुबळा ब्राह्मण कुमार नाही मी अश्वत्थामा नाही लागलीच मी द्रौपदीच्या स्वयंवरासाठी पांचालांच्या राजनगरीला कापिल्य नगराला जायचं ठरविलं द्रुपद राजाचंही आमंत्रण त्या शुभ सकाळीच आलं होतं जाताना बरोबर कर्णाला घेणं अधिक योग्य ठरलं असतं कमी जास्त झाल्यास तो प्राण प्राणाला लावून मला पाठीशी घालेल माझे बंधू दुःशासन आणि दुर्मुष यांनाही मी बरोबर घेणारच होतो जे शूर असतात ते जीवनाचा चषक जीवन रसानं पूर्ण भरून प्राशन करण्यासाठी धडपडत असतात जे भिरू असतात ते तत्वज्ञानाचा शुष्क किस पाडित असतात मी स्वयंवराच्या काशी राज्यातून आमच्या महामातेला जिंकून आणून स्वतःसाठी नव्हे तर आमच्या पूजनीय पितामहांना महाराज विचित्र विर्यांना अर्पण केली अगदी तसाच प्रसंग आल्यास अंगराज करणा करवी त्या पांचालांच्या सुगंधी याज्ञसेनेला जिंकून मला अर्पण करून घेणार होतो कारण मला पूर्ण माहीत होतं की पितामह भीष्मांचा जन्म जसा केवळ गुरुंच्या कुलासाठी होता तसाच किंबहुना त्याहीपेक्षा अधिक खात्रीनं कर्णाचा जन्म दुर्योधनासाठी होता कर्ण माझ्यासाठी काय काय करील असा प्रश्न मी जेव्हा जेव्हा स्वतःला विचारी तेव्हा तेव्हा तो काय करणार नाही असाच प्रतिप्रश्न मला उत्तर म्हणून मिळेल जीवन ही एक अनिवार्य अटळ अशी तडजोड असते मी त्याला अंग देशाचं स्वतंत्र राज्य दिलं होतं त्याच्या तारुण्य सुलभ कोमल भावना जपण्यासाठी त्याचं प्रेम वृषालीवर आहे हे अचूकपणे हेरून त्याचा विवाह वृषालीशीच लावून दिला होता त्याला या सर्वांची जाणीव होती आणि म्हणूनच माझ्यासाठी तो काहीही दिव्य करी